नमस्कार, माझे नाव लहू पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका संघटक. माझा राजकारण हा पेशा शंभर टक्के नाहीच, पण मी शंभर टक्के समाजकारण आहे. मला काल परवा सोशल मीडियावर एक पंढरपूरचा भालकेच्या स्वरूपात समोर येतोय आणि भालकेची बरोबरी करायला जातोय, टोपी परिधान करून, दाढी परिधान करून. ठीक आहे, जे त्याला स्वातंत्र्य आहे, स्वतःची शरीरयष्टी कशी ठेवायची, कसं अट्रॅक्ट राहायचं, पण त्या अट्रॅक्ट राहिला म्हणून त्याचं रूप येत नाही. तो माणूस आमच्या तालुक्यामध्ये आमचे नेते जानकर साहेब ह्या माणसावर नको त्या गोष्टी बोलतोय. आज मला सांगा, त्यांची उंची जर मोजली जानकर साहेबांची, उत्तमराव जानकर साहेबांची उंची मोजली तर माझी कमीत कमी साडेपाच फूट उंची आहे, तरी सुद्धा मी खालनं बघताना मला त्यांचे डोळे दिसत नाहीत. आणि ह्याची उंची पाच फूट आहे, तर ह्याला छाताड पण त्याचं दिसत नसेल त्या आमदाराचं, पण ती बोलतोय त्या आमदारावर. बरं बोलू द्या, बोलण्याबद्दल मी दुमत नाही. पहिली गोष्ट, त्याच्या पंढरपूर तालुक्यात एका टायमिंगला पाच आमदार रेसमधलं उभा राहिलेलं असतात. किती? पाच आमदार. मग पाच आमदारात हा त्यांच्यापेक्षा मोठा आहे असं त्याला समजते. राहिला प्रश्न जानकर साहेबाच्या कारखान्यावर बोलतोय, कारखाना विकला, कारखाना विकला. अरे काढला म्हणून विकला, काढला म्हणून विकला आणि विकला म्हणून कारखाना चालू आहे. आणि आमच्यासारख्या आज सर्वसामान्य शेतकऱ्याचं त्या ठिकाणी कल्याण होतंय. आम्हाला कोण कारखाना चालवतोय, कोण चेअरमन आहे आम्हाला बघायचं नाही. तालुक्यात कारखाना चांगला चालला पाहिजे ही आमची सदीची इच्छा आहे आणि शेतकऱ्याची तीच इच्छा आहे. आणि राहिला प्रश्न शेअर्सचा, शेअर्सची लोक बघतील की कारखान्याला त्यांनी वर्गणी दिली ती शेअर्स म्हणून. आज बुडल राहील काय विचार केलेला नाही. आज तो माणूस पंचेचाळीस वेळा उभा राहिलेला आहे आणि पंचेचाळीस वेळा पडलेला आहे. त्या माणसाला कशाची फिकीर नाही. आमदारकी त्याच्यासाठी शून्य आहे. पण आमदार हा जरी झाला असेल तर त्यांनी काय सांगितलं परवा की निधी, मला सरकारची निधीच नको आहे, मी निधीसाठी आमदारच झालो नाही. बरोबर, त्यांचं कलेक्टरचं आणि सीओचं दार मोडून मी निधी आली अशी त्यांची मुलाखतीमध्ये मी ऐकलं. पण बरोबर आहे ना, सरकार त्यांचं आहे, माजी आमदार त्यांचा आहे, ग्रामविकास मंत्री त्यांचा आहे, पालकमंत्री त्यांचा आहे. आज ह्या लोकांनी एवढी धास्ती ह्या माणसाची घेतलीच का?
म्हणजे ह्यांना कुठेतरी त्याची भीती आहे. अहो पंचेचाळीस वेळा उभा राहतोय, पंचेचाळीस वेळा पडतोय तरी पण ती भेट नाही. ह्याचा अर्थ काय समजायचा? त्यांनी शंभर टक्के ती उत्तमराव जानकरांना भिलेली आहे. त्यांनी निधी पाच वर्ष काय जरी नाही दिला तर जनतेला माहित आहे की ही भाजप सरकार नसून इंग्रजाचं सरकार आलंय, हुकुमशाही चालू आहे. आणि त्या हुकुमशाहीला मोडून काढणारा फक्त एकमेव तालुक्यात आमदार असेल तर उत्तमराव जानकरच मोडून काढू शकतो. मग त्यांनी कुठलीही भाषा करू द्या, मी कमरे खालनं मोडीन, वरनं मोडीन, खालनं मोडीन, त्यांना माण तालुक्यातच त्यांचं कोणाचं काय मोडायचं असेल ती मोडता येईल. त्यांची दहशत त्यांनी माण तालुक्यात गाजवावी. आणि राहिला प्रश्न माझ्या आमदाराचा, आपण माझे आमदार ही कदापि विसरू नये. त्यांनी माझे आमदार आहे ही ते विसरून गेले, स्वप्नात त्यांना दिसतंय मी आमदारच आहे, चुकीचं आहे. ज्याच्या बोटाला धरून तुम्ही या ठिकाणी आला त्याच माणसाला जर तुम्ही टीका करत असाल तर इथली जनता सहन करणार नाही. मग ते मोहिते पाटील असतील, जानकर साहेब असतील, अहो त्यांच्यातलाच एक नेता के के पाटील, नावच घेतो आता, तर त्या के के पाटलाचा विषय हा राम सातपुते के के पाटलानं खरोखर लहान बाळाला सांभाळल्याने सांभाळला. आणि आज त्याच के के पाटलाची अवस्था काय करून ठेवली त्या माणसानी, म्हणजे ह्यांची हुकुमशाही शंभर टक्के मी म्हणतो भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेस जी लोक खुश झाली ती आज भारत स्वातंत्र्य होऊन अनेक वर्ष झाली, पण त्याच्यानंतर आज माझ्या मते या लोकांच्या मनामनामध्ये एकच येते की बाबा ही इंग्रजाचं सरकार आलेलं आहे आणि आज ह्याच्यावरती हुकुमशाही चालू आहे. अहो ह्यांच्यात बलाढ्य लोक आहेत भ्रष्टाचार केलेली, त्या लोकांवर बोलायला सोडलंय तर ह्यांनी मेगा भरती चालू केली, ह्यांनाच आतमध्ये घ्यायची आणि आपलंच करून घ्यायचं. मग ह्यांनी आता ही स्वराज संस्था जी स्थानिक स्वराज संस्था जी लावलेत, नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, आमदारकी असेल, खासदारकी असेल, लावूच नका ना. कशाला लावताय, तुमच्याकडे हुकुमशाही आहे तर. ठराव ग्रामपंचायतीनं एखाद्या घेतला आणि त्याच्यामध्ये जर निम्मी अर्धी लोक विरोध पार्टीचे असतील, त्यांनी जर त्या ठरावाला विरोध केला तर शंभर टक्के त्यांचं मान्य करावं लागतं. ह्यांच्याकडे हुकुमशाही आहे, हे कुठल्याही आमदाराचं ऐकत नाहीत, खासदाराचं ऐकत नाहीत. आज यांनी मोहिते पाटलाला भ्यायची गरज नाही, जानकर साहेबाला भ्यायची गरज नाही, पण ही भेतात याचा अर्थ ह्यांची यांना शंभर टक्के भीती आहे. आणि मला असं वाटतं सरकारनं जरा थोडंच वेळेत जागं व्हावं. काळ थोडा असतो, एखादी गाय दहा लिटर दूध देते म्हणून ती काय अशी आठ महिने चालत नसती, तिचा ओघ असतो एक दोन तीन महिन्याचा, दोन तीन महिन्यानंतर शंभर टक्के ती खाली येते. त्यावेळेस मालक म्हणतो आयला हे काय बरोबर नाही, पण त्याला माहितच नसतं मागं दोन महिने तिने पैसे कमवून दिले. तसं भाजप सरकारचं काम झालंय. आणि भाजप सरकारनं वेळेत मुख्यमंत्र्यांनी या लोकांवर आवर घालावी. अकलूजचे मोहिते पाटील आहेत, ही लोक पहिल्यापासून राजकीय आहे, त्यांचा वारसा हक्कच राजकीय आहे. पण राजकीय असताना त्यांनी सुद्धा धनगर समाजाचा विचार केलाय असं म्हणायला काय हरकत नाही. त्याचं कारण आहे आज भाई गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख यांना त्या मोहिते पाटलांनी मदत केली, मदत करून त्यांना आमदार केलं.
परत खाली या करमाळा, आमदार नारायण आबा यांना मदत केली, त्यांना आमदार केलं. परत वर या जानकर साहेब. अहो जानकर साहेब तर त्यांच्या बाळकडून त्यांचं राजकीय विरोधक, मग त्यांनी सुद्धा समजून घेतलं आपलं घरातलं भांडण आपण घरातच मिटवू आणि जानकर साहेबाला आमदार करू. आमदार केलं म्हणजे त्यांचं पाय चाटणीचं पुसणं नाही, लक्षात ठेवा तुम्ही, नीट विचार करा. त्यांना एक गोष्ट कळली की आपल्या तालुक्यातल्या जनतेचं काम करायचं असेल तर आपला विरोधक बरा, पण बीडचा बरा नाही. राम राम शब्दात राम आहे, रामात अवतार नाही, अवतार नाही. याचं कारण आहे नावाप्रमाणे त्यांनी वागावं. मला एवढंच सांगायचं आहे. आणि युवा कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत, मला मान्य आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटच्या दिवशी ज्येष्ठ माणूस सांगतो तोच युवा ऐकतो.